सप्रेम नमस्कार. मी कवी दिगंबर कानोले, राहणार लोहगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथून माझी रचना चैतन्य हरवले या सृष्टीतले सादर करीत आहे. कृपया श्रवण करावं ही विनंती, नम्र विनंती. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले, यौनात पानगळ झाली, येऊनही नाही काही केले. यौनात पानगळ झाली, येऊनही नाही काही केले. वाईट नादाने वाईटात गेले, वाईट नादाने वाईटात गेले. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले. फळ पिकविले सत्व चुकविले, फळ पिकविले सत्व चुकविले, फळ पिकविले सत्व चुकविले. जाहिरातीने ते विष विकविले, जाहिरातीने ते विष विष विकविले. खाऊन तेच रे आरोग्य नासविले, खाऊन तेच रे आरोग्य नासविले. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले. फुले फळे वारे झोपाळ्यावर झुले, फुले फळे वारे झोपाळ्यावर झुले. पाखरांचा कलवर आनंदाने मिळे, पाखरांचा कलवर आनंदाने मिळे. पाखरे फुले वेली, पाखरे फुले वेली, या वाऱ्यातून कुठ गेले, या वाऱ्यातून कुठ गेले. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले.
लागली हाव लागली हाव चैन त्या करण्या, चैन त्या करण्या. आले प्रसादने सौंदर्य शोधण्या, सौंदर्य शोधण्या. सौंदर्य गेले कुठे, डोळे सुरटून गेले. सौंदर्य गेले कुठे, डोळे सुरटून गेले. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले. जो तो माईक बाईक वर फिरतो, मोबाईलच्या माईक वर बोलतो. जो तो बाईक वर फिरतो, मोबाईलच्या माईक वर बोलतो. वेळ आघात घात, वेळ आघात घात, गतीने अपघात झाले, गतीने अपघात झाले. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले. आता चांगले वंगळे कोण सांगणार, आता चांगले वंगळे कोण सांगणार. कोणासाठी कोणी नाही थांबणार, कोणासाठी कोणीही नाही थांबणार. प्रेम हे गेले, प्रेम हे गेले, स्वार्थी प्रेम झाले, स्वार्थी प्रेम झाले. चैतन्य हरवले या सृष्टीतले, चैतन्य हरवले या सृष्टीतले. सप्रेम नमस्कार. मी कवी दिगंबर कानोले.